नमस्कार, आज आपण लोकरीपासून झेंडूचं तोरण बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हा केशरी आणि हा हिरवा असे दोन कलर घेतलेत. चला सुरुवातीला त्याची आपण तोरणपट्टी बनवून घेऊ. त्याच्यासाठी मी हिरवा कलर वापरलाय. चला सुरुवात करू. त्याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक नॉट घ्यायची आहे उलनची आणि सहा चेन, एक दोन तीन चार पाच आणि सहा. आता हे दोन चेनचा स खांब होते, तर तिसऱ्या चेनमध्ये एक आडा टाकून एक खांब घ्यायचा आहे. असंच प्रत्येक चेनवर असे आडे टाक खांब मोठे खांब घेऊन घ्यायचेत. याला पलटून घ्यायचे आणि दोन चेन घ्यायच्यात, एक दोन, आणि प्रत्येक ह्याच्यावर एक खांब घ्यायचा, प्रत्येक साखळीत एक खांब, असं करत हे करायचे, विणायचे. प्रत्येक साखळीवर एक एक खांब असं करत विणत राहायचे. आणि शेवटचा साईडचा जो खांब आहे त्याच्यातून घ्यायचा खांब, खालून खांबातून, म्हणजे असं व्यवस्थित बरोबर दिसते. आता दोन चेन घेऊ आणि पलटून घेऊ. प्रत्येक ह्याच्यात वर एक एक खांब असं करायचे. असेच आपल्याला पलटून पलटून बावन्न ते त्रेपन्न राऊंड, बावन्न ते त्रेपन्न वेळेस करायचे, विणून घ्यायचे आपल्या दरवाजाच्या साईजनुसार विणून घेते. एवढा एक दाखवते तुम्हाला. पहा, विणून घेते मी राहिलेलं. पहा असं विणले. आता आपल्याला याच्या साईडला दुसरा कलर लावून पट्टे हे करायचे, तयार करायचे. बघा कशी दिसते फक्त हिरवा कलर. दोन कलर वापरून बनवू आपण. चला त्याला केशरी कलर जोडून घेऊ आपण. भाग एक मध्ये आपण तोरणपट्टी बघणार आहेत आणि भाग दोन मध्ये बाकीचं राहिलेले झेंडूची फुलं आणि ते डिझाईन बघणार आहेत. भाग दोन दोन भाग करणार आहेत आपण या तोरणचे. त्या जोडायला घेऊ. दोन चेन घ्यायच्यात आणि प्रत्येक ह्याच्यात दोन खांब, दोन मोठे खांब घ्यायचेत आणि एक चेन, दोन खांब एक चेन असं करत विणायचे. एक दोन, एक दोन, असंच आपल्याला पूर्ण पट्टी विणून घ्यायचे. प्रत्येक ह्याच्यात दोन खांब करत आणि मोठे खांब घ्यायचे ताड्याचे, छोटे मोठे खांब नाही. मी बनवून घेते हे.
मम्मी चोरी हो गई, उन्हें ढूंढ रहा हूँ। आपने देखा है क्या?
विणून घेऊ पूर्ण आपण. खूप छान दिसते अशी पट्टी. पहा, पूर्ण मी बनवून घेते, असंच बनवायचे. पहा, मी एवढं बनवून घेतले. थोडा शेवटचा भाग तुम्हाला बनवून दाखवते. पहा किती सुंदर दिसते पट्टी. राहिलेला भाग विणून घेऊ आपण. दोन खांब आणि शेवटला तीन खांब घ्यायचे, म्हणजे जास्त असं ओढून येत नाही. तीन खांब, एक चेन आणि मध्यभागी त्याच्या तीन खांब घ्यायचे, म्हणजे असा गोल आकार येते व्यवस्थित पट्टीत. तीन खांब बनवायचे मोठे. पट्टी व्यवस्थित झाली पाहिजे, व्यवस्थित विणून घ्या आणि शेवटचं जोडून घ्या छोटा खांब. आता दोरा कट करून घेऊ, उलन कट करू आपण. पहा किती छान पट्टी तयार झाली. आता पुढच्या भागात आपण राहिलेला भाग बघू आपण. पुढचा तोरण, झेंडूचं तोरण, झेंडूच्या पडद्याचा तोरण बनवायला घेतले आपण. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मी.